जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना अंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपये अनुदान दिले जाते. जर का तुम्ही प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र शासनाद्वारे सुरू करण्यात आलेली होती. या योजनेत सुद्धा तुम्हाला वार्षिक एकूण सहा हजार रुपये अनुदान दिले जात आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे. आता महाराष्ट्र शासनाद्वारे ही नमो शेतकरी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सुद्धा वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्याला दिले जात आहे. केंद्र शासनाद्वारे सहा हजार रुपये आणि राज्य शासनाद्वारे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्याला दिले जात आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासन यांनी वर्षाला सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये देण्याचे ठरवले गेलेले आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजना ची स्टेटस कसे पाहायचे ते आपण पाहून घेऊया. नमो शेतकरी योजना स्टेटस लिस्ट बघण्यासाठी तुम्हाला दोन पर्याय दिले गेलेले आहे. पहिले म्हणजे मोबाईल नंबर आणि दुसरे रजिस्ट्रेशन नंबर. यात कोणताही पर्याय तुम्ही निवडू शकता. तर रजिस्ट्रेशन नंबर हा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर कॅप्चर कोड भरून गेट डाटा बटनावरती क्लिक करा. शेवटी तुमच्या स्क्रीनवरती शेतकऱ्यांची सर्व माहिती आणि फंड डिटेल्स येईल. यात तुम्हाला आतापर्यंत प्राप्त झालेल्या सर्व इन्स्टॉलमेंटची माहिती दिसेल. तर नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचे अनुदान मिळत आहे त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे. जर का तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी अर्ज केला नाही तर लवकरात लवकर करून घ्या आणि दोन्ही योजनेचा लाभ घ्या. तर मध्यंतरी पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा दोन्ही हप्ते सोबत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले होते. म्हणजे पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आला होता. यासोबत शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाचा आर्थिक लाभ सुद्धा दिले गेले होते. तसेच या दरम्यान नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता दिले जाण्याची माहिती प्रशासन माध्यमातून झळकत आहे. म्हणजे हा आता जून महिन्याच्या अखेरीस किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. परंतु याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही.
लोकसभाच्या निवडणुकी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये म्हणजे शेतकऱ्यांना चार हजार रुपयाचा आर्थिक मदत मिळेल आणि ही मदत शेतकऱ्यांच्या येथे हंगामासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जून आणि जुलै महिन्याच्या अखेरीस नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आणि पीएम किसानचा सतरावा हप्ता दिला जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा व चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.